जे त्यांची जी तोडफोड केली आहे म्हणजे ते पक्ष प्रत्येक पक्ष तोडतायत म्हणजे ती चुकीची गोष्ट आहे त्यांची आहे. त्याच्यामुळे मला त्यांचा त्यांना पाठिंबा नाही आहे.
मत टाकणार पण कुठल्या माणसाला तो मत जाणार नाही तसं टाकणार.
तुम्ही लिहून घ्या की भाजप पडणारच आहे यावेळेस.
लोकांना बोलण्यासाठी दुसरे काही मुद्देच नाही आहेत, म्हणून ते गुजराती मराठी गुजराती मराठी करून आपल्याकडे ओट ओढून घेण्याची कामं करतात.
लोकसभा निवडणुकीचा पाचव्या टप्प्याचे मतदान येत्या वीस तारखेला पार पडणार आहे. आपण सध्या आहोत ईशान्य मुंबईमध्ये. इथे भाजपचे उमेदवार mihir kotecha यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे sanjay dina patil या अशी लढत रंगणार आहे. तर त्यांमध्ये जनतेचा कौल नेमकी कोणाच्या दिशेने आहे हे आपण पाहूयात. आपल्यासोबत सध्या काका आहेत, आपण त्यांना विचारूया की त्यांचं मत नेमकी काय. तर सध्या राजकारण आता जे चालू आहे आणि निवडणूक चालू आहे, तर त्यावरती तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं ह्या मतदारसंघामध्ये गुजराती आणि मराठी जो वाद आहे तो चालला आहे. मला वाटतं आपण मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे, कारण ती गरज आहे आता सध्याची. मराठी महाराष्ट्रात मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे म्हणजे आता, कारण त्यांना कोणी सपोर्ट करत नाही आहे. आणि बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर शिवसेनेची जी त्यांना आपल्याला पाठिंबा देऊन म्हणजे आपल्याला त्यांना हे केलं पाहिजे, पुढे आणलं पाहिजे म्हणजे असं माझं म्हणणं आहे.
पण आता वारंवार अशी टीका केली जाते की जी उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ती नकली शिवसेना आहे, त्यामुळे भाजप खूप वाद निर्माण करते. त्यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही मला वाटतं आपण बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे राहून जी ओरिजिनल शिवसेना ती उद्धव ठाकरेंची शिवसेना असं मला वाटतं आणि त्यांनाच पाठिंबा दिला पाहिजे. कारण त्यांनी जेव्हा आपल्या कोविडमध्ये वगैरे त्यांनी पुष्कळ शांत राहून म्हणजे आपलं चांगलं कार्य केलेलं आहे, म्हणजे कुठे पण हे नाही केलं आणि त्यावेळी मला वाटतं त्यांनी चांगलं कार्य केलं, त्यामुळे त्यांनाच सपोर्ट दिला पाहिजे म्हणजे. आणि भाजपने जे त्यांची जी तोडफोड केली आहे म्हणजे ते पक्ष प्रत्येक पक्ष तोडतायत म्हणजे ती चुकीची गोष्ट आहे त्यांची आहे. त्याच्यामुळे मला त्यांचा त्यांना पाठिंबा नाही आहे आणि त्यांनी हे चुकीचं करतायत ते म्हणजे ते सर्व पक्ष संपवायच्या मागे आहेत. म्हणजे म्हणजे sharad पवारांचा पक्ष एवढा मोठा असताना तो पण त्यांनी तोडला, बाळासाहेब ठाकरेंचा तो पण त्यांनी तोडला, हे चुकीचं आहे. म्हणून माझे त्यांना पाठिंबा नाही, माझा पाठिंबा आणि मराठी माणसाच्या मुद्द्यावरती मी मराठी माणसालाच पाठिंबा, कारण महाराष्ट्रात मला वाटतं मराठी माणसालाच सपोर्ट केला पाहिजे म्हणजे, कारण हे गुजराती वगैरे जे आहेत ते लोक किती झाले तरी ते शेवटी ते गुजरातलाच म्हणजे हे करतात. आता मोदीजींनी पण जेवढा इकडचा जे उद्योगधंदा वगैरे जेवढे मेन मेन ऑफिसेस आहेत सर्व गुजरातला नेले आहेत. पोर्टची पण हालत तीच केली, सर्व गुजरातला पोर्टला जातो आहे. त्यामुळे मला वाटतं मराठी माणसाला जर इथे टिकायचं असेल तर आपण उद्धव बाळासाहेब ठाकरेंनाच पाठिंबा दिला पाहिजे.
मला असं वाटतं की <laughs> बरोबर आहे जे सुदर्शन साहेब जे बोलले त्याला माझी मान्यता आहे आणि शिवसेना गटाचे आलं पाहिजे निवडून यायला, कारण मराठी माणसाला सपोर्टच असायला पाहिजे, हे माझं सुद्धा मन आहे, मत आहे त्याचं. आणि इथेच नाही तर सुरू पूर्ण याच्यामध्ये आपल्या देशामध्ये काँग्रेस शिवसेना ही जी आघाडी आहे त्यालाच म्हणते, भाजपाला यावेळी मिळून निवडून यायला नाही पाहिजे. कारण दहा दहा
पण मोदी असं म्हणतायत मोदी असं म्हणतायत की आपण म्हणजे मोदी चारसो पारचा नारा देतात, तर तुम्हाला काय वाटतं त्यांचा नारा म्हणजे त्याचं जे काय भाकीत आहे ते खरं ठरेल का?
नाही नाही मॅडम, ते आहे ना नारा चुकीचा नारा आहे, असं कधीच होऊ शकत नाही, कारण जनता ही शहाणी आहे. पूर्ण भारतामध्ये मोदी साहेबांचं जे कार्य बघितलं काही गरिबांसाठी केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या लोकांचा, गरीब लोकांचा प्रश्न आहे की महागाई कमी करा, त्याच्या कोणीच करत नाही. त्याच्यामुळे ह्यावेळेस सरकार पडणारच आहे असं मला ठाम इच्छ ब- बोलू इच्छितो मी. भाजप यावेळेस येणार नाही.
उद्धव ठाकरेंनी अ, काल आपली सभा होती आणि अ, आज सुद्धा त्यांची पत्रकार परिषद होती. तर उद्धव ठाकरेंनी असं सांगितलं की अ, भाजपचे लोक जे नारा देतात अ, अबकी बार चारसो पार, तर त्यांचं असं म्हणणं आहे, आपल्या महाविकास आघाडीकडनं असं म्हणणं आहे की अबकी बार भाजप तडीपार असं आहे. मग तुम्हाला काय वाटतं त्यावर?
नाही, बरोबर. आज की बार भाजप तडीपार जे वाक्य म्हटलं आहे अजय बरोबर आहे. आणि तुम्ही लिहून घ्या मॅडम की भाजप पडणारच आहे यावेळेस.
इकडे भांडूप गावामध्ये आमचे संजय दिना पाटीलच निवडून येणार. कितीही कुणी खोटे नाटे काही केलं, किती कोणीही चारशेच्या पार पण जाणार नाही आणि काहीच होणार नाही. आमचे संजय दिना पाटीलच निवडून येणार, कारण इथे त्यांचं स- sanjay dina patil आणि मशाल, त्या मशाल चिन्हाला सगळे निष्ठावंत इथे राहणारे आहेत आणि मशाल हे चिन्हच निवडून येणार.
भाजप आणि मुख्यमंत्री eknath shinde उद्धव ठाकरेंवर वारंवार टीका करतायत आणि eknath shinde असं म्हणतायत की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार विकले, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे ना, ते कमळात जाऊन बसलेत म्हटल्यावर ते त्यांना तेच वाटणार की त्यांनी ते विचार विकलेले आहेत. आम आमचे विचार हे हिंदुत्ववादीच आहेत. बाळासाहेबांच्या टायमापासूनचे आम्ही जे सगळे आहेत ना ते हिंदुवादीच आहोत.
भाजप वारंवार असं म्हटलं जातंय की महाराष्ट्रात भाजप मराठी विरुद्ध गुजराती असं रंगवतात, तर त्यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, महाराष्ट्रात आम्ही महाराष्ट्राचे ब- भूमिपुत्र आहे, आम्ही भूमिपुत्रीच आम्ही आहेत. महाराष्ट्राचं गुजरातीमध्ये आम्ही हे करणारच नाही, आम्ही महाराष्ट्राचंच आहे.
म्हणजे महाराष्ट्रात भाजप अ, गुजराती आणि मराठी असा
आम्ही सब
आणि
वाद निर्माण करतात, तर
हां.
मरा मराठी आणि गुजराती, कारण त्यांच्याकडे दुसरे मुद्देच नाही आहेत ना, लोकांना बोलण्यासाठी दुसरे काही मुद्देच नाही आहेत, म्हणून ते गुजराती मराठी गुजराती मराठी करून आपल्याकडे ओट ओढून घेण्याची कामं करतात.
त्यावर तुम्हाला काय वाटतं?
त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर आठ हजार आणि सात हजार पेमेंट घेऊन घर कसं चालणार, हे मोदींना पण समजायला पाहिजे.
आणि हुकुमशाही चालू आहे,
हुकुमशाही सर्व त्यांच्या ह्याच्यानी चाललेलं आहे.
सगळीकडे हुकुमशाही चालू आहे.
मग आज आम्ही स्वतःला महाराष्ट्रीयन समजतोय, सर्व समज, पण आमच्या हातात काहीच राहत नाही आहे. सर्व गुजरातला चाललेलं आहे. आज नोकऱ्या सर्व गुजरातला चाललेलं आहे आणि mumbai मध्ये सर्व बेरोजगार चाललेलं आहे.
नगरसेवक आहेत, त्यांनी सुद्धा रस्त्याचा नाही विचार केला. आमचे हे दोन्ही साहेब आहेत, त्यांनी नाही विचार केला. आता आमचं काय असतं की आम्ही भाऊ पा रस्ता कधी होणार कसं.
मग असा सगळा प्रश्न जर निर्माण होतोय, मग तुम्ही यंदा तुमचं काय म्हणजे मत तुम्ही नेमकी कोणाच्या बाजूने देणार?
आता आम्ही ज्यांच्या बाजूनी,
कारण दोन्हीकडनं पण अ, कोंडी होते म्हटल्यानंतर.
हा कोणती आता सगळे मिक्स झालेत. आता नेमकं ज्याला द्यायचं आहे पण तो वेगळीकडे पळतो, मग त्याला तरी कसं काय द्यायचं, असं झालेलं आहे आता.
मग असं तुम्हाला वाटतं का जर तुम्ही मत दिला तर तो पण त्यांच्यामध्ये सामील होऊ शकतो की नाही?
ना आम्ही बिनविरोध म्हणजे कसं माहिती आहे का, मत टाकणार पण कुठल्या माणसाला तो मत जाणार नाही तसं टाकणार.
म्हणजे मत आम्ही काउंट आमचं देणार, पण कुठल्या पक्षाला जाणार तसं नाही देणार. कारण की एक सगळे एकत्र झाले, त्यांच्यामधली पण आहेत माणसं इथं काम करणारे, त्यांनी सुद्धा रस्त्याचं नाही केलं आहे.
पण तुम्हाला वाटतं का हे सगळ्या तुमच्या ज्या समस्या आहेत ते यंदा या दोन उमेदवारांपैकी कोणता उमेदवार करून देईल?
दोघांची स्टडी नाही, दोघं कसे ते आम्हाला माहितीच नाही. साधारण माणसांना कोणाचंच माहिती नसतं. फक्त ते बॅनरवर, मिरवणुकीवर किंवा त्यांच्या ऑफिसला गेलो, त्यांच्या ऑफिसला आपला वाट बघायला होतात. फक्त भाऊंच्या ऑफिसला भाऊ असतील तर तात्काळ म्हणजे जाऊ आहेत, तात्काळ लगेच कॉल करतात, लगेच ॲक्शन घेतात. इतर ठिकाणी कुठल्या ऑफिसला गेलं कोणाच्या तर रिप्लाय पण लगेच भेटत नाही आम्हाला. तसं आहे.
मागच्या दोन्ही निवडणुकींमध्ये भाजपने बाजी मारली होती. ईशान्य मुंबई हा भाजपचा किल्ला मानला जातो, पण यंदाच्या निवडणुकीत हे चित्र बदलणार का? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे गड जिंकणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवासह मी गौरी बैकर, टाईम महाराष्ट्र, mumbai.